इंजिनियर होण्याचे विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळाने नांदेडमध्ये ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या अद्ययावत कॉलेजची स्थापना केली आहे. अणुऊर्जा शास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्या हस्ते ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे उद्घाटन करण्यात आले.
इंजिनिअरिंग सारखे उच्च शिक्षण घेण्यासाठी पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जावं लागतं, पण त्याच दर्जाचे उच्च शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नांदेडमध्ये मिळावं या उद्देशाने कार्य करणाऱ्या ग्रामीण शिक्षण संस्थेने आणखीन एक मानाचा तुरा नांदेडच्या शिक्षण क्षेत्रात रोवलाय. ग्रामीण तंत्रनिकेतन नंतर आता डॉक्टर विजय पवार यांनी ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची स्थापना केली आहे. अणुऊर्जा शास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्या हस्ते ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे उद्घाटन करण्यात आले. केवळ पुणे, मुंबई सारख्या संस्था दर्जेदार शिक्षण देतात असं नाही, तेव्हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या प्रतिभेला वाव देण्यासाठी ग्रामीण भागात उच्च शिक्षण संशोधनाची संसाधने उपलब्ध होणे आवश्यक आहे. ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगने ही जबाबदारी स्वीकारल्याबद्दल अणुऊर्जा शास्त्रज्ञ काकोडकर यांनी डॉक्टर विजय पवार यांचे यावेळी अभिनंदन केले. या समारंभात मराठी विज्ञान परिषद घेण्यात आली. यावेळी अणुऊर्जा शास्त्रज्ञ काकोडकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
किंवा किंबहुना केवळ दर्शनच नव्हे तर त्याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांना मिळाला पाहिजे, घेता आला पाहिजे. आणि तशी व्यवस्था आपल्या शिक्षण व्यवस्थेत आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे विकासाचे कार्यक्रम आणि शिक्षणाचे कार्यक्रम यांची सांगड घालून आपण निर्माण केली पाहिजे. हा एक सर्वात पहिला मुद्दा. आता जर तसं करायचं झालं आणि आपल्याला ग्रामीण भागाच्या संदर्भात हे साध्य करायचं आहे, साधारणपणे काय होतं की बा एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी खूप शिकली की मग शिक्षणासाठी आणखीन कुठेतरी बाहेर मुंबईला, पुण्याला, शक्य झालं तर परदेशी, आणि तसं झालं तर आपल्याला खूप बरं वाटतं, मलाही बरं वाटतं, ते नॅचरल आहे. त्याच्याने प्रश्न सुटतो का? काही अंशी सुटतो, कारण त्यातली काही मंडळी परत येतात. परदेशी जरी असली, शहरात जरी असली तरी ग्रामीण भागात आपापल्या परीने थोडी थोडी मदत करतात.
उद्घाटन सोहळ्यास कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर, तंत्रशिक्षण संचालनालयाचे विभागीय सहसंचालक डॉक्टर महेश शिवणकर, पुणे येथील ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाचे सहसंचालक डॉक्टर एस बी धोंडे, आयशरचे सहसंचालक डॉक्टर ए ए नातू आणि निर्लेप समूहाचे संचालक डॉक्टर मुकुंद भोगले या मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. ग्रामीण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या माध्यमातून नांदेडमध्येच उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध झाली आहे. या कार्यक्रमास हजारो विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.